नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रभर झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि इतर वेगवेगळ्या घटनामुळे शेतकऱ्याच्या आयुष्यावर जे विपरीत परिणाम झाले, या सर्वांच्या पार्श्वभूमीवर मी रामेश्वर सुमन भाऊसाहेब काटे आपणासमोर एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे, काय म्हणताय साहेब. काय म्हणताय साहेब, बोलावं म्हटलं जरासं तुमच्याशी दोन शब्द माणुसकीच्या नात्यानं. बोलावं म्हटलं जरासं तुमच्याशी दोन शब्द माणुसकीच्या नात्यानं, आणि सांगावं तुम्हाला बी कसं भरडून टाकलंय जगणं माझ्या बापाचं ह्या संकटांच्या जात्यानं, नाकर्त्या नेत्यानं आणि पावसाच्या रेट्यानं. शहरामध्ये तुमचं सगळं कसं मस्त असन, शहरामध्ये तुमचं सगळं कसं मस्त असन, तुमचं काम आणि तुम्ही सगळं कसं व्यस्त असन. म्हणूनच इकडच्या तिकडच्या गप्पा सोडून थेट इशायालाच हात घालतो आहे साहेब. यंदा कापूस फुटायच्या आधी सगळं वावरच फुटलं बघा माझ्या बापाचं. यंदा कापूस फुटायच्या आधी सगळं वावरच फुटलं बघा माझ्या बापाचं. आता नशीब फुटायला त्याच्याकडं उरलं तरी काय हो. पावसाच्या तडाख्यातून वाचून बाजरी बांध ओलांडून चौकटीच्या आत आली. पावसाच्या तडाख्यातून वाचून बाजरी बांध ओलांडून चौकटीच्या आत आली, तेव्हा खळखळून हसला होता बाप देवळामोहरच्या पारावर ऐटीत बसून. आज मात्र पार सुना सुना आहे, आज मात्र पार सुना सुना आहे. वाटलं बाप नावाचा माणूस गावातून हद्दपारच झाला की काय जणू. अहो, काळेझार डाग फक्त हिरव्यागार मुगावरच नव्हते तेव्हाही साहेब. अहो, काळेझार डाग फक्त हिरव्यागार मुगावरच नव्हते हो साहेब तेव्हाही, तर कष्टकरी बापाच्या चंद्रावणी मध्येच गुडूप होणाऱ्या फाटक्या कपाळी देखील होतेच की साटवाईने पाडलेले. मला एक शंका आहे साहेब, मला एक शंका आहे साहेब, माझ्या बापाचं ते खळखळून हसणं वावरातून वाहणाऱ्या त्या कपटी पाण्यानं तर चोरलं नसेल ना? करा चिरफाड, करा चिरफाड, होऊ द्या पंचनामे, सत्य समद्या मौर यायलाच हवं. काय हो साहेब, काय हो साहेब, 6 महिन्यापासून जीवाचं रान करून माझ्या बापानंच तुम्हाला भाजीपाला पुरवला ना हो. मग आमचं बी तेवढं एक काम करा ना.
तुमच्या बाल्कनीतून मंत्रालय नावाची 7 मजली इमारत दिसत असेलच की. तुमच्या बाल्कनीतून मंत्रालय नावाची 7 मजली इमारत दिसत असेलच की. तिथल्या साहेबांना सांगा ना, पंचनामा करायला, नुकसान भरपाई द्यायला आणि कर्जमाफी करायला. महाबाप अगदीच खुळा आहे हो. महाबाप अगदीच खुळा आहे हो. करून घेईल त्यो आयुष्याचा उतारा कोरा ह्या बांधावरच्या झाडाला टांगून, नाहीतर जास्त पैसे देऊन आणलेल्या औषधांनाही. आणि मग कंपन्यांना बदलावं लागेल त्यावरलं नाव तणनाशकाऐवजी शेतकरी जीवन विनाशक असं. कसं सांगू साहेब, बाप लय खचलाय हो. तुम्हाला म्हणून सांगतोय साहेब, अहो तुम्हाला म्हणून सांगतोय साहेब, ते म्हटले होते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. ते म्हटले होते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, पण इथं तर शेतकऱ्याचं सगळं आयुष्यच चौपट झालंय हो. अहो शेतकरी कायद्याचं त्यांनी त्यांच्या मर्जीनेच केलं. अहो शेतकरी कायद्याचं त्यांनी त्यांच्या मर्जीनेच केलं, पण शेतकऱ्याला काय द्यायचं निदान इथं तरी त्याची मर्जी विचारात घ्यायला नको. अहो साहेब, अहो साहेब, कापताना रडवणाऱ्या कांद्यानं इकताना हसवलं होतं थोडंफार. अहो साहेब, कापताना रडवणाऱ्या कांद्यानं इकताना हसवलं होतं थोडंफार, पण साता समुद्रापल्याड जायला बंदी घालून ते परत रूढीप्रिय परंपरानिष्ठ झाले की काय असंच वाटलं हो. खरं खरं सांगतो साहेब, खरं खरं सांगतो साहेब, माझ्या बापाचा काळीज पिळवटून टाकणारा कंठनाद आजवर कधी पोहोचलाच नाही हो त्यांच्यापर्यंत. मग माझ्या लेखणीची अर्थहाक तरी जाईल का हो त्या नुसती आदळआपट करणाऱ्या लोकांच्या संसद नावाच्या अड्ड्यावर? की करावा लागेल बंद कान उघडण्यासाठी पुन्हा एकदा संसदेत बॉम्बस्फोट आजचा भगतसिंग होऊन? काय म्हणताय साहेब, होईल ना हो सगळं ठीक? जाईल ना होय होय दुःख पळून, येईल ना सुखाचा दिवस बांधावर वळून, आणि हसल ना हो महाबाप परत एकदा खळखळून. काय म्हणताय साहेब? धन्यवाद.